मातोश्री वेलजीभाई कॉलेजमध्ये सई परब यांचे हृदयदान करून गौरवास्पद कार्य केले आहे. त्यांच्या कार्याचा गौरव व अभिवादन सभा घेण्यात आली. KEM हॉस्पिटलमध्ये 1967मध्ये हृदयरोपण करण्यात आले होते. त्यावेळी ते फेल झाले, पण सईताई यांचे हृदय 11 जुलै 2024 रोजी औरंगाबाद येथील एका पुरुषाला हे दान केलेले हृदय यशस्वीपणे बसवून 55 वर्षानंतर इतिहास घडवण्यात आला, तेही महापालिकेच्या KEM हॉस्पिटलमध्ये. भारतातील इतिहासात याची नोंद होईल अशी भावना डॉक्टर गिरीश लटके यांनी व्यक्त केली. विजयसिंग परदेशी यांनी अवयवदान, देहदान या विषयाची मुद्देसूद माहिती दिली. याप्रसंगी सई यांचे पती दीपक परब यांनी सविस्तर माहिती विशद केली. कल्याणमधील वैष्णवी डॉक्टर अश्विनी कक्कर यांच्या दवाखान्यात बाळंतपणाची ट्रीटमेंट सुरू होती. सई यांचे ब्लड प्रेशर वाढलेले होते, ते कमी होत नव्हते. तरी डॉक्टर कक्कर यांनी टाइमपास केला आणि दुसऱ्या दिवशी KEM हॉस्पिटलमध्ये नेण्यास सांगितले. सई यांची तब्येत बिघडत चालली होती, पायाला सूज होती. कल्याण ते KEM Mumbai हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत ट्रॅफिकमुळे 3 तास वाया गेले. त्या सईची शुद्ध हरपली, मूल मृत पावले आणि सईचा ब्रेन डेथ झाला होता. हृदय व्हेंटिलेटरवर सुरू होते. त्यावेळी अवयवदान संस्था डॉक्टर यांनी दीपक परब यांना हृदयदान करण्याची विनंती केली. सई परब यांचे भाऊ, पती दीपक आणि परिवाराने दुःख विसरून या कार्यास संमती दिली. तात्काळ औरंगाबाद येथील हृदयरोगी पुरुष पेशंट यांना हृदय बसवण्यात आले. दोन्ही ऑपरेशन करण्यास 20 तास लागले. सई यांच्या देहाला KEM हॉस्पिटलमधील डॉक्टर, नर्स, स्टाफ यांनी उभे राहून अभिवादन करून आदरांजली वाहिली. सई आज या विश्वात अवयव रूपाने जीवित आहे, अशा करुण भावना दीपक यांनी व्यक्त केल्या. पत्रकार बाबा रामटेके यांनी दीपक परब यांनी सई आणि बाळाच्या मृत्यू दुःखावर मात करून जो निर्णय घेतला तो कौतुकास्पद आहे. नागरिकांनी यापासून बोध घेतला पाहिजे. आज देशात देहदान, अवयवदान, डोळेदान यावर लोक अनुत्साही असतात. आपण मृत्यू झाल्यावर आपल्या देहाची राख करतो, माती करतो, पण देहदान करीत नाही. स्वर्गाच्या आणि पुनर्जन्माच्या आशेने देह नष्ट करतो. म्हणून जागृत होऊन देह, अवयव, डोळे ही राष्ट्रीय संपत्ती समजून आपण दानाचे महत्त्व ओळखून दान करावे. ही चळवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशात पसरवली पाहिजे, असे मत व्यक्त करण्यात आले. याप्रसंगी दीपक परब यांना शाल व अवयव दानाचे पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. कॉलेजचे 200 विद्यार्थी, प्राध्यापक, स्टाफ यांनी स्तब्ध उभे राहून सई परब यांना श्रद्धांजली अर्पण केली. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.